जय महाराष्ट्र. मुंबईसह विदर्भात उद्धव ठाकरे ऍक्शन मोडवरती. भाजपचा खासदार शेवटी गळाला. खासदाराचा तडकाफडकी राजीनामा, थेट प्रवेश. मित्रांनो, उद्धव ठाकरेंची महाविकास आघाडीच्या प्रचार प्रमुखपदी नियुक्ती झाली आणि हा खासदार आणि आमदार आता महाविकास आघाडीमध्ये. विदर्भात भाजपला सर्वात मोठा झटका. महत्वाची बातमी जाणून घेऊया. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती राज्यात भाजपला मोठा धक्का बसला आहे. विदर्भातील भाजपच्या एका मोठ्या नेत्याने आता पक्षाला सोड चिठ्ठी दिली आहे. भाजपचे माजी खासदार शिशुपाल पटले यांनी दोन माजी आमदारांसह आता काँग्रेस शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. हा भाजपसाठी मोठा धक्का मानला जात आहे. यामुळे अधिकृतरित्या हा प्रवेश आता होणार असून काँग्रेसचे प्रदेश संघटन देखील यासाठी अतिशय महत्त्वाचे अनुकूल आहेत. याचबरोबर उद्धव ठाकरेंकडे देखील दोन माजी आमदार आता प्रवेश करणार आहेत. यासाठी भाजपला प्रफुल्ल पटेल यांचा दारुण पराभव केलेला नेता सोडून गेल्यामुळे महत्वाचा नेता काँग्रेस ठाकरेंना भेटला आहे. या विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या जर ठाकरेंना जर सीट सुटल्या तर भंडारा गोंदिया या विधानसभा मतदारसंघासह संपूर्ण जिल्ह्यात महाविकास आघाडीचं वजन वाढणार आहे. याचमुळे हा काँग्रेससह उद्धव ठाकरेंना मोठा फायदा होणार आहे. मित्रांनो, प्रतिक्रिया द्या.